भगवान शिवाला समर्पित शिव पंचाक्षर मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय हा मंत्र. हा मंत्र अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मानला जातो. या मंत्राचा जप केल्याने शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक लाभ मिळतात असं म्हटलं जातं. शिव हे संहारक, सृजनकर्ता आणि विश्वाचे रक्षक मानले जातात आणि त्यांच्या कृपेने जीवनात सुख समाधान नांदत असते. शिवपंचाक्षर मंत्राचे पठण केल्याने आपल्याला अनेक फायदे लाभत असतात. या मंत्राच्या जपामुळे आत्मशुद्धी होते आणि आध्यात्मिक उन्नतीही साध्य होते. त्यासोबतच आपली मनशांती आणि आध्यात्मिक जागरूकताही वाढत असते. शिवपंचाक्षर मंत्राचा जप मानसिक ताण कमी करण्यासाठी मदत करत असतो. यामुळे आपलं मन अधिक स्थिर आणि शांत होतं. या मंत्राच्या नियमित जपाने शरीरातील ऊर्जा संतुलित होते, तसेच आपली रोगप्रतिकार शक्तीही वाढत असते आणि आरोग्यही सुधारते. शिवाच्या या उपासनेने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि घरात आणि आयुष्यात सकारात्मकता येत असते. भगवान शिव हे मोक्षाचे दाता मानले जातात. या मंत्राने पापांचे प्रायश्चित्त होऊन कर्मबंधन सुटतात असं म्हणतात. शिवाची कृपा मिळाल्याने यश, प्रतिष्ठा आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होते. आपले अडथळे दूर होतात आणि जीवनातील समस्यांवर विजय मिळवण्यास मदत होते. आपल्या कुंडलीतील ग्रहदोष, विशेषतः राहू, केतू आणि चंद्रदोष यांचे परिणाम सौम्य होतात. जीवनात येणाऱ्या संकटावर मात करण्यासाठी हा मंत्र खूप उपयुक्त ठरतो असं सांगितलं जातं. या मंत्राच्या जपाने मानसिक स्थैर्य येते आणि आपला आत्मविश्वासही वाढत जातो. त्यासोबतच आपली निर्णय क्षमता देखील सुधारते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. शिवपंचाक्षर मंत्र जप करण्यासाठी दर सोमवारी किंवा प्रदोषकाळी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करून कोरे कपडे परिधान करावे. त्यानंतर शांत ठिकाणी शिवलिंगासमोर किंवा ध्यानस्थ बसावे. शिवलिंगावर जल, दूध आणि बिल्वपत्र अर्पण करून शिवाचा अभिषेक करावा आणि तुळशीच्या माळेने किंवा रुद्राक्ष माळेने 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हा मंत्र उच्चारताना प्रामाणिकता आणि श्रद्धा ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. शक्य असल्यास दररोज ठराविक वेळेला मंत्र जपल्याने त्याचे परिणाम अधिक जलद आणि प्रभावी होतात असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. शिवपंचाक्षर मंत्र हा केवळ मंत्र नाही, तर जीवनाला सकारात्मक दिशा देणारा एक प्रभावी उपाय आहे. भगवान शिवाची कृपा मिळवून आयुष्यात सुख, शांती, यश आणि समाधान प्राप्त करण्यासाठी या मंत्राचा नियमित जप करावा. या मंत्राचा जप म्हणजे शिवत्वाच्या उन्नतीचा मार्ग आहे असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. शिवपंचाक्षरी मंत्र हा 5 तत्वांचे प्रतिनिधित्व करत असतो. ना हे पृथ्वी तत्वाचे प्रतिनिधित्व करते.
मा हे जलतत्वाचे प्रतिनिधित्व करते. शी हे अग्नी घटकाचे प्रतिनिधित्व करते. वा हे वायू घटकाचे प्रतिनिधित्व करते आणि या हे आकाश घटकाचे प्रतिनिधित्व करत असते. या मंत्रात अनन्यसाधारण ऊर्जा साठलेली आहे, ज्याचा योग्य प्रकारे जप केल्याने व्यक्तीला अपेक्षित परिणाम प्राप्त होऊ शकतात. शिवपंचाक्षर मंत्र हा सर्वात शक्तिशाली शिवमंत्र आहे असे म्हटले जाते. याचा नियमित जप केल्याने व्यक्तीवर शिवाची कृपा प्राप्त होते. भगवान शंकराची पूजा करताना साधकाने शिवपंचाक्षर मंत्राचा जप करायला हवा. तुम्ही या मंत्राचा जप करतात का आणि कधी आणि किती वेळा करतात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.